काय आज?
आज अ, दहा नावं आहे.
बर को बरं ते को तू कोणा कोणा गेलता?
मी ते काजलकडे गेलो होतो.
बर, काय म्हटले ती तुला?
अहो, तिले धमक्या देतील मला.
काय बोलती?
उडवडीची उत्तरं देते.
हां.
अ, काही ब- पाणी नाही, चहा नाही, काही नाही. तसं काय
नाही ते पाण्याच्या आज मरू, तुला चहा पाण्याचं काही घेणं नाही. चहा पाणी तुला कमी कमी करतो का?
नाही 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 पण मग आदरान थोडंसं बोलायला पाहिजे ना.
नाही ते ते- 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 मरू दे.
अहो, आपले पैसे घ्यायचे तिच्याकडं.
आपल्याला आपली वसुली करायची, बरोबर आहे?
हा.
तिच्या चहा बसले का आपण? नाही.
नाही नाही.
तू वाटलं शे शंभर सोडून दोनशे घेऊन जा मागून. हां, पण एक कर, का- काय काय बोलले तुला वाईट साईट?
नाही नाही पण नाही नाही, वाईट नाही, पण मग आ- आता पैसे नाही, नंतर या, अमकं करा.
हां.
तुम्ही ते आ, किती दिवस था- थांबायचं तिला मी बोललो.
बरं, किती दिवस थांबायचं म्हणा, किती दिवस थांबायचं? हां. हां.
मी डायरेक्ट आता शेटला घेऊन येतो.
बर.
मग आज आपण तिथं डायरेक्ट जाऊ.
हां.
हं? आणि तुम्ही बोला काय बोलायचं मला.
तिचा नवरा ना नव्हता का तिला?
नाही नाही, ती एकटीच सापडती, नवरा कुठं काय पोहिले काय माहिती.
हा ना, बर, चल लगेच.
फोनही लागत नाही.
चल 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 चल. कशी वसुली होत नाही पाल पाहू दे. म्हणजे मी तुला कामावर ठेवलं म्हणजे तुला एकही गिरायकाचा वसूल देत नाही ना?
नाही देतच नाही ना.
म्हणजे तू पगाराला माग आहे माग.
काय करावं?
हा, काय दात काढितो, हा करतो, हा दमदात येत नाही का तुला?
नाही नाही, पगार पगार पहा भाऊ, मग काय ठेवायचं तर ठेवा, मग नाही तर टाका काढून, मग काय करणार.
हा म्हणजे मला तिथपर्यंत यावं लागत अरे.
आणि नाही नाही, स्वतः शेट असला ना, शेटचा फरक पडतो.
राव, चल चल चल.
नोकरदार माणसाचा फरक पडतो, शेटचा फरक पडतो.
बर.
काय करावं काय? टाकीचं पाणी भरलं, बरं झालं. आता टेन्शन नाही. अहो, हे काय करू राहिले काय माहिती घरी. अयो, माहित पाय गेले बाई. किडा आणायचं दोन चार दिवसापासून, तर अजून अन्न होत नाही.
कोण हेच आहे वाटतं.
हं, ठीक आहे.
काय?
काजल मॅडम नमस्कार.
नमस्कार, कोण तुम्ही?
कोण तुम्ही? ओळखले?
हा, टोपीवरून सावकार वाटू राहिले. सावकार आहे का तुम्ही?
हा मग.
अच्छा.
हा माणूस किती वेळ चालतो तुमच्याकडे?
हा वय, अ, च- च- चार पाच वेळेस.
मग हा मग मग काय वसूल केली नाही त्यांच्याकडे?
बया बया बया, हा याच्याकडे वसुली करायची. हवा याच तोंड आहे का फटफटी एखादी नुसता फाट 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 बोलतो ना बाई. हा,
मग त्याला काय पूजा तुम तुमच्याकडे येऊन काय काय पाय पडायचं तुमच्या?
पाया पडे, पाया पडायची लायकीचा नाही.
हा?
त्याला मी सांगेल राहते, जिकडे वसुली तिकडे जाऊन पैसेच काढून आणायचे.
तुम्ही याला काय कामाला ठेवलं? कामाला आहे का तुमच्याकडे हा?
हा काय मग
यो अहो याला बोलता तर येतं का नीट?
काय
आणि तुम्ही याला कामाला ठेवलंय?
पाती बाई तुमच्या समोर किती
तू बोलायची काय पद्धत आहे का तो का?
तुमच्या समोर तुमच्या समोर किती बोल राहिली बघा.
काय बोलायची काय पद्धत?
तुम्ही नसल्यावर किती बोलत असेल.
काय बोलायचं?
तुझं
ए बाबा तू काय कमी बोलतो काय? हा नुसतं चर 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 बोलतो ना.
मग माझं व काम करायचं, माझी ड्युटी आहे.
मग मी काय करू?
मग वसुली
असं ड्युटी मग बाई माणसं संग बोलताना चांगलं बोलावं माणसानी.
चांगलंच बोललो ना मी, कुठं वाईट बोललो?
बरं चाल लय बड
येतो डायरेक्ट म्हणतो ए बाई चल काढ पैसे, कुठून द्यायचे?
मग
मग बरोबर आहे ना, मग त्याचं काय चुकलं?
माझ्याकडे काय ठेवायला दिले का त्यांनी?
कोणा काय तू सांगितलं होतं का सावकारानं पाठवले म्हणून?
त्यांनी
सावकारानेच पाठवलं सांगितलं.
मग सावकारांना माझं ठेवायला द्यायले का?
सावकार सावकार
म्हणजे ए बाई जास्त बोलू नको.
सावकारांनी दिले का माझ्या ठेवायला?
तो नवरा कुठे आहे?
घरी
हा, त्याला बोलव वेळ चाल लगेच.
तुम्ही जा ना, तुम्हाला तुम्हाला गरज असेल तुम्ही जा ना घरी, मी त्यांना इथं काय बोलू?
मला आजच्या आताच्या आता पैसे पाहिजे. म्हणजे नाही तर आता तो घर जप्त करेल.
जप्त हा बरे करून देईन ना, म्हणे जप्त करीन.
हा डायरेक्ट.
तुम्ही काय घर जप्त करायला तुमच्या
तो अजून माझं नाव ऐकलं नाही कुठं?
ऐकलं ना?
हे बाई
बाबुराव सावकार म्हणते मला.
हा
हे नोटीस पाहून घे.
नोटीस आहे, नोटीस वाच वाचून घे.
माहित आहे ना,
हा
हे बाई नोटीस आहे, वाचून घे.
अजून बाबुराव सावकाराचा कुणी अजून हात धरला नाही.
ते मला नाही दाखवायचं. मी घ्यायला आले ते पैसे, मी आले ते घ्यायला.
ए तिला काय दाखवतो तिच्या नवऱ्याला दाखव.
मग तुम्ही मला कसं काय डोकं लावलं?
मग ब बरं तू लय बोलण्यापेक्षा बाई एक कर, तुझा नवरा बोल मा पुढं.
हा मग मानावरचा तुमचा संबंध आहे, तिकडे पाहायचं दोघांनी, मला सांगायचं नाही हे सगळं, कळलं का? माझा बिलकुल वरतोंड करून यायचं नाही मागायला काही.
चल रे टाळा लावून घेऊ चल.
टाळ्या लावून घेऊ, बरं लावून देईन ना मी. मी पाहते ना कस काय टाळ्या लाविते तुम्ही. हा जस काय तुम्ही बांधून दिलं घर. थांबा इडच, पाठवते मी मानावऱ्याला बाहेर, घुसू नका घरात.
हा टपक्या पाठव. हा मग याला म्हणते बाबुराव सावकार.
हा माहिती आहे आम्हाला.
कशी आली द्या नाव पाहिजे ना.
मग अहो तुमच्या देखत एवढी ती बाई बोल राहिली
हा <laughs>
आहो
तर मी एकटा असल्यावर किती बोलत असेल सांगा ना.
हा
ओ
ते तुम्हाला आहे ना काय होतं तुला बोटावर खेळत.
थांबा जरशी गचपडी घ्या, आमच्याबद्दल वाईट साईड बोलू
हम्म हम्म.
नीट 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 बोलायचं.
नका. नाही मग आमच्याबद्दल वाईट साईड बोलायचं तुम्ही काय लायसन नाही काढेल
गचपटी घ्या म्हणजे काय तुला? तुम्हाला काय बोललो आम्ही अजून? माझा अजून पारा सरकेल नाही.
मग? अन सरकला तर काय करशान?
सरकल्यानंतर काय करेल त्याचा भरोसा नाही. हा
पैसेच नाही आमच्याकडे, कुठून द्या आम्ही? तुम्ही काल दिले आम्हाला, मी आले होते द्यायला. द्यायचे नाही.
बोला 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 तो नवरा बोल पटकन. आम्हाला वेळ नाही एवढं थांबायला.
ओ इकडे या बरं.
घ्यायला एक टायमाला का एक मुठी द्यायला मी.
योस
सावकार
भाऊ काय रे
एवढं काऊन चुकू राहिले तुम्ही? काय झालं?
तू तर बोलला होता ना मला का घरापर्यंत येऊन देणार नाही तुम्हाला. म्हणजे तो ही वेळ आणली का आता?
सावकार आहे बा, मग का तर काहीतरी सवलत द्या ना अजून वर्षभर थांबा ना.
आता अरे तुलाच आता दोन वर्ष झाले पैसे देऊन त्याचं जा की तो वर्ष थांबतो की.
थोडी दमदाटी करून काढून दे.
असं करू का?
हा
तुम्ही पैसे मला दिले, काय पुरावा आहे तुमच्याकडे?
हा पुरावा पाहिजे का?
पुरावा काय आहे तुमच्याकडे? हम्म.
काय पुरावा आहे
दे रे पुरावा दे, सांगतो ना तुला.
दाखवा ना.
म्हणजे आम्ही येडे काय, आम्ही येडे काय तुमच्या
हे नोटीस.
थांबा हो, मला वाचू द्या.
घरी आलो डायरेक्ट.
येवाय अहो ह्यो तर कच्चा कागद आहे.
तू स्वतः ना घ्यायला पैसे का रे? हा कच्चा
<laughs> याला काय डिमांड आहे?
हा या असं तर तुम्ही काही लिहून ठेवशाल.
ही काय याच्यावर कुठं माझा सही अंगठा कुठं काय कुठं काय?
असं का? मग तू आता हे करतो काय?
हा? खरं ए काशीनाथ काय
तुला दाखवू काय? तुला पाहायचं आहे काय होतं काय होतं? पैसे दे पैसे
सावकार आहे ना आणि काय हे काय
तुम्ही मानावरीची गच्ची धरायची, मानावरीची गच्ची धरायची नाही.
पैसे दे पैसे दे पैसे. याचा स पैसे टाक पटक्यान. हा माणूस किती वेळ झाला तो पैशाला?
रुपये देणार नाही रुपये.
का नाही देणार? का नाही देणार?
मग बरोबर आहे ना?
हा
या बाई माणसाला हिला हिला भांडायची काय गरज आहे?
कोण मांडल्या कोण मांडल्या?
तुमचा माणूस सतरा वेळेस येतो, बाई माणसं संग भांडणं करतो.
हा तुमचा माणूस हा मग
त्याचं काम आहे येऊन ऐका.
ए बाई, मी काही वाईट बोललो नाही. पैसे सावकाराचे पैसे सावकाराचे पैसे घेतले तुम्ही म्हणून आम्ही वसुलीला आलो.
सदा बी येतो म्हणतो ते काढून चाल पैसे.
हा ए लाज लाज काढू का?
नाही पण मग तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे काही. लाजा ठेवल्या कुठे तुम्ही?
द्यायला गोड लागा त्या, द्यायला का वाईट लागा त्या?
बोट करू नको, बोट करू नको.
मग
असं बोट आहे ना मोडून टाकीन. हा
हा वाकडच करीन.
म्हणजे तो घरी आल्यामुळं का?
अजिबात नाही करायचं, अजिबात करायचं नाही. बोट बीट करायचं नाही.
मग यायचा संबंधच नाही आमच्या घरी.
बोट खाली ते बोट बोट मोडून ठेवीन.
म्हणजे बोट नाही मारणार मावाले, बोट असंच राहील.
बोट नाही करायचं, बोट करायचं नाही.
असं बाय बारीला एका दाटक्यात नीट करेल.
बोट काजल आहे लाकूडान घर लाकूडान
हा
ऐका ना, सावकारावर मारू बिरू नका. गावात जर माहिती पडलं ना तर गावात राहायची मुश्किल येईल. त्याच्यापेक्षा एक काम करा तुम्ही, आता सावकारकी बंद व्हायले, जप्ती बिप्ती हे
चल रे घराला टाळायला चल, जप्ती कर कर जप्ती चल.
नाही नाही भांडण झालं पोलीस स्टेशन.
सगळं बंद झालेलं आहे, सरकार मान्यता नाहीये.
तुला काय काय बी आहे ना,
हा ना मग
तुम्ही यायला गोड बोलून थांबवा, त्याला म्हणा मी पैसे घेऊन आलो,
तू टेन्शन नको घेऊ. तू जाय रे जाय.
आज
काहीतरी करा.
यांचं नको ऐकत बस, यांचं ऐकायला
पोलिसाला बोलू
पोलिसाला आज आपण त्याला काही नको.
नाही आलो आपण. गेला चल
ए बाबा ए, ए, अरे ते घर सोड.
गेला
थांब थांब, हा, लावते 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 लावते
शील कर शील कर कर शील, घाबरू नको.
हा ना,
सावकार लावते लावते काय नाही काय
हा
हा मग आता कमी जमिनीवर झोपायचं काय बाय बाहेर?
काजल दम करतात. सावकार तुम्ही पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास इथं थांबा,
पैसे आणायला चालला का?
मी पैसे घेऊन येतो. इथून हलू नका, इथून हलू नका.
हा मला लगेच पैसे पाहिजे.
सावकाराला खुर्ची आण काजल, सावकाराला खुर्ची आण, इथं बसू दे.
हा हा
हा
आणू का सावकार मधून खुर्ची?
हा कोरचान.
सावकाराला खुर्ची दे.
हा आणते आणते.
सावकार तुम्ही इथं बसा, एक तास तुमचे पैशाची व्यवस्था करू.
हो लगेच मला याचा पैसे लागेल.
तवर तवर आहे ना, हे टा- जे लावले ना टाळा बिळा
बसा सावकार बसा,
हा
लावले ना तो सगळं करू.
मी तुमच्या पाया दाबीते, बसा.
हा नाही पाय बी नको काय करू.
मी काय मी काय म्हणतो, ते टाळ्याला ना बोटं लागेल ते सुद्धा तो हात नको लागून देऊ, त्याला हात नको लागून देऊ तुझा,
काय? हा हा
I I I
त्याची काळजी घे.
हा हा
नोटीस बी राहू दे.
ये रे बैस का बैस खाली.
आलो.
भाई सॉरी बर का सावकार, मी काही बोलले असन, माझ्याकडून काही चुकी झाली असन का?
काय नाही काय नाही
हा हा चुकलंच. सॉरी बर का भाऊ, तुम्हाला पण मी बोलले नाही का लई.
अहो मी काही वाईट बोललोच नाही तुम्हाला कधी.
हा ना ना का सावकार तुमच्या पाय दाबी
फक्त वसुली अं, पैसे द्या म्हणतो.
नाही नाही पाय ना पाय नका दाबू.
मग हात दाबू का?
मावा मावारी सेवा काहीच करू नका.
नाही तुम्ही आता
माझी सेवा करायला मी माणसं ठेवेल घरी.
हा का?
हो.
तेल लावून हात पाय चोळीत असेल.
रोजा रोजाना मी पैसे पेमेंट देतो त्यांना मी.
हा, हात पाय चोळीत असेल तुमचे चांगले.
सगळं सगळं.
हा, मी काय म्हणते, तुम्ही ना खरंच आमच्यावर लय उपकार केले बरं का, तुम्ही आम्हाला पैसे दिले तर.
हा. हा मग तेच ना, तेच हे होतं ना मग. तुम
माझ्या ध्यानातच नाही आलं. अहो तुम्ही आता कसं माहिती का, ते वरच्या गावच्या सावकाराचे बी पैसे गेले आहे नी, त्याच्यामुळे मग काही लक्षात आलंच नाही.
हा.
दार लावलं तर ध्यानावरच आली पाहिजे.
आणि मग आपक रकाने व्हायचं.
तुम्ही अं, इतके आम्हाला पैसे दिलेत, खरंच उपकार केले. माझे ना गलत फहमी झाली अहो. मला काय वाटलं माहितीये का, ते वरच्या गावचं सावकारच आहे काय म्हणलं.
काय होतंय, आम्ही ना उपकार करतो लोकांवर, पण लोकांना त्याची जाण नाही बस.
हा. अहो त्या वरच्या गावच्या सावकारांनी माड्यानी माग आमचे म्हणजे एवढे पैसे घेतले व्याज सगळं, तरी आमच्याकडे पैसे मागवतो.
हा का?
हा, म्हणजे आ- व्याजाचं व्याज, व्याजाचं कॅश सगळं काढितोय.
हम्म, हम्म.
साहेब हाच हाच तो.
उभा राहा. Shut up.
हा.
बरं गच्ची सोडा बरं.
मराठी समजते ना? गच्ची सोडा,
गच्ची सोडा.
गच्ची सोडा.
तुम्हाला माहिती आहे ना?
तेव्हा टाळ टाळ लावतो टाळ.
तुम्हाला माहिती आहे ना माझं नाव काय आहे? सावकार.
हा
मी लायसन्सशिवाय काम करीत नाही. माझ्याकडे लायसन आहे.
पाहिलं का बोलणं?
समजलं समजलं.
कस
कायद्याला मी बांध.
ये बाग
कोणतं लायसन आहे?
एक जण ठेवा. तुम्ही ये सोडा.
आवाज खाली. लायस लायसन लायसन मी चेक केलं व्हॉट्सअपवर, लायसन रिन्यू झाले नाही अजून.
ये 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 सोडा, नीट बोला. हा तुम्ही स शांत राहा.
साहेब हे बघा, हो हो बघून
हे पाहून घ्या.
ए
बघून
साहेब इकडं ऐका ना
ते नाही, ते ठेव बाजूला, ते बघून घ्या.
आर्थिक व्यवहार करायला आहे ना फक्त आरबीआय ला परवानगी आहे.
एक मिनिट.
तुम्हाला तुमच्या तुमच्या लायसन लुयसन ना काही नसतं,
म्हणजे तू ये ये केलं का आता?
अहो थांबा, ऐका हो.
हा.
समजलं? लायसन बिसन काही नसतं. हे फक्त आरबीआयने ज्या बँकेला अधिकार दिले तीच बँक कोणाला कर्ज देऊ शकते, कोणाला व्याज लावू शकते.
हा.
असे तुमच्यासारखे कोणी बी येतील,
आणि
हा.
कोणी बी येतील असे गल्लीचे कावळे कुत्रे आणि ते पैसे घेतील असं नाही राहत.
कळलं का?
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट,
मग तू का आलता माग भीक मागायला?
ए ए
कधी आलो कधी आलो?
हा. मग तू बळजबरी पैसे मागतो का?
एक मिनिट, तेव्हा आम्ही घेतले बी होते.
अहो तुम्ही आमच्या तुम्ही आमच्या आजोबाची जमीन हडपली.
नीट नीट.
ले उपोषण गेले पाहून घ्या.
कोणतं लिहिलेलं आहे दाखवा, तर अंगठा दाखवा माझा.
हो. तुम्ही म्हणता ना साहेब.
ये बाय, ही वही आहे ना, मी फाडू शकतो बर का, फाडू शकतो.
फा फा का का पाडणार?
Get out.
का पाडणार?
गप.
म्हणजे
म्हणजे मी कोटी रुपये वाटेले.
बकवास आहे ती, बकवास आहे बकवास.
खबर फुकट नाही वाटेल मी, लायसन म्हणूनच वाटेल.
कायदा हातात घेऊन राहिलं का रे?
म्हणजे ये बाय, मला काय काय सांगू नका.
कायदा हातात घेऊन राहिलं का? बेव
हा.
हम्म.
फक्त गच्चीच धरली.
मला अजून कोणी गच्ची धरेल नाही बरं का.
हा मग मग मी सुद्धा हा मी थोडी इज्जत करतोय.
एक जण ठेव. तुम्ही डिपार्टमेंट असेल ना, पण एवढं गच्ची परत येऊ नका. बोलताना थोडेसे हळू बोला, व्यवस्थित बोला.
हा आता मला काय जे बोलायचं होतं ना
साहेब
हा बोला, हा बोला.
तेच बोलले.
साहेब हे बघा, ही बाई माणूस आहे, हिला धमकी दिली या लोकांनी, या माणसाने धमकी
हा का? अरे
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी,
दिली, हे दिलेली. आणि हे बघा, तुम्हाला आम्ही मारून टाकू, तुमचं घर जप्त करू.
हा का का
अहो थांबा की मी सांगते ना,
माई आल्याबरोबर माई गच्ची धरली. तुम्ही ती तिच्या तोंडून पण ऐकू शकता.
खरं तुही गच्ची धरली मी तर तुला लय मिरची लागली.
ऐका.
एक मिनिट, माझे पैसे गेलेले घेतलेले ते ना, बरोबर?
हा अरे
नाही गेल साहेब पैसे.
मा
मूर्खा, तू लायसन काढलं का? जे लायसन काढेल होतं ना ते रिन्यू झालेलं नाही. मी व्हॉट्सअपला चेक केलं आणि मग इथं धाड टाकली, कळलं का?
आहे काय?
ए काय महिना रे याला?
त्याला एकवीस हजार.
एकवीस हजार आहे ना? तुझं ऐकतो ना मग त्याला सांग गप्प बैस म्हणून.
हा.
नोटीस पण आहे.
ए सख्या गपरे.
गप्प बैस म्हणून सांग. गप. हा आता बोल.
हा बोल, बोला तुम्ही.
बोला,
हा
साहेब
तुला काय गोष्ट वाटली का?
मग
साहेब हिला सुद्धा धमकी दिल्या, लेडीजला धमकी दिल्या. किती बॅ- किती किती
ते लेडीजला कोणाला धमकी द्यायला नाही. हा माणूस
सांगा काय बोलले तर.
हे बघा, लेडीजला सांगितलं, आम्ही लिहून घेतला गुन्हा.
मावाला चार वेळेस आला. ऐका, मा माणूस चार वेळेस मी पाठवला वसुलीला, तर ह्या बाईनं त्या माणसाला इतकी बोलली, पण त्या माणसाकडे एक रुपयाची वसुली केली नाही.
हा हा
मी नाही बोलले साहेब काही.
हा ते काय म्हणायची, हा
मला सांगा, मला सांगा, ज्या बाई तुझ्या माणसाला बोलली मग आम्ही कशासाठी आहे?
हा
मग तुझ्या माणसाने आमच्याकडे तक्रार करायची ना.
म्हटलं जाऊ दे, आपलं देणं घेणं आहे,
आणि
हा, देणे घेणे म्हणजेच काळा बाजार आहे आपला.
बरोबर ना? कसा काय काळा बाजार आहे?
मग बाबा
अरे
साहेब
ज्याच्यामध्ये धम्मक येणार त्यांनी तक्रार केली माझ्याकडे.
अहो मी राग रोज करतो ना धंदा.
काय तुला तेच सांगून राहिलो, घडी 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 ते नको.
मग
तुझं लायसन रिन्यू झालेलं नाही, सहा महिन्यापासून तुझा धंदा बंद पाहिजे, कळलं का?
साहेब हो साहेब, आम्ही याच्याकडून पैसेच घेतले नाही.
समजलं का तुला?
मग रेन्यू केव्हा करावं लागेल मला?
मी सांगू का, तारीख टू तारीख रिन्यू करायला लागतं लायसन.
आणि ऐका साहेब,
अहो काय झालं, रेन्यू करायला ना माझ्याकडे वेळच भेटला नाही.
हा वेळ भेटला नाही ना, मग आता तुझा वेळ आहे ना, जेलमध्ये घाल.
हा
चाल चाल.
दोन मिनिटं दोन मिनिटं थांब. काय तुला पैसे द्यायचे नाही? मग तो प- पोलीस केस केली का भाऊ?
आम्ही घेतले होते पैसे,
हा
मग ए ए पोलीस केस
मान्य करतो.
हा
मग बिगर.
नाही, आपण घेतलेच नाही पैसे.
नाही घेतले ना?
हा
बर, म्हणजे बायको हा म्हणती, हा बायकोला डोळे मारतो नको म्हणतो, पाहिलं का?
अहो
कोण कोण
म्हणजे किती लबाड्या यायच्या.
साहेब साहेब
हा
कोण हा म्हणते? ए
साहेब बाबा
हा
गेले का कर्ज?
तवा गेले होते पाच वर्षापूर्वी, त्याचं आम्ही व्याजाचं व्याज सुद्धा दिलं, सगळं दिलं.
हा
समजलं का?
पैसे परत करायले, पैसे परत करून दिले.
मग हे परत परत सारखे सारखे दर महिन्याला दर हप्त्याला येतात.
अरे सावकारा, तुझं सहा महिन्यापूर्वी लायसन रिन्यू व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही.
हा.
त्याच्यामुळं सहा महिन्याच्या नंतर तुझे कर्ज वाटलं ना कोटी रुपये का दहा कोटी, ते जर तू वसूल करायचा प्रयत्न केला ना तर खडी फोडायला पाठवील मी, समजलं का?
साहेब साहेब असंच यांनी धमक्या धमक्या देऊन आमच्या आजोबाची दहा एकर जमीन हडप केली.
का रे
मला मला पहिल्यापासून धंदा आहे, आजा
चोर आहे साहेब हा.
पहिल्या धंदा आहे ना, मग तू हा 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 मग तुझं माप आहे ना आमच्या हाताने भरलं, आता पोलीस डिपार्टमेंटच्या हाताने तुझं माप
पाहिजे आजा पाहिजेपासून. मग
साहेब साहेब कुट्टायला निब्बर
भरणार आहे.
बर
हे बाय, टायरचं नाव ऐकून ना, टायर मध्ये घालशील ना
अहो
बर्फाच्या लादी झोपा,
बर्फाची लादी.
बर्फाच्या लादीवर, मग कसा म्हणशील ए बाबो आयो बाबो आयो करशील.
काय म्हणे
याला बी घेऊन जा साहेब.
आणि शिवाय बर का कपडे कप
काय म्हणे सावकार, तुम्ही पैसे पैसे देऊन कामाला माणसं ठेवलेत म्हणे, मी मालिश करायला फुकट मध्ये मालिश करून देईन तुम्हाला.
हा हा आणि ते बी कपडे काढून अशा बर्फाच्या लादीवर झोपल्या जातं.
हा
तुला व्हिडिओ दाखवू का?
साहेब, मी राजीनामा देऊन टाकतो धरा.
ए राव जरा मला मला थोडी राही ना
हा हे आवडलं आपल्याला.
मला काम नको,
कर
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हे आवडलं आपल्याला.
नको, मला काम नको.
बरं बरं जा जा.
सख्या
हा आता कोणता माणूस आहे तुझा सांग. हे आवडलं त्याला, माझं बोलणं कळलं तुझ्या माणसाला. पण नाही, तू गंग्या आहे ना, मग गंग्याला बोलव ना.
तो गांग्या आहे काजू. हा आता गांग
गंग्याच्या
तो तो नाही साहेब, तो इमानदार आहे माणूस.
इमानदार आहे ना, या बाय इमानदार माणसाला ताबडतोब कळतं. त्यांनी तुला नोकरी तीन चूळ पाणी सोडलं, अरे याला जाळून टाक.
बर
हा आणि आता आहे ना तुला काय जे सांगायचं ना
साहेब याला जमा करून घ्या साहेब.
हा.
ते कोर्टात सांग. चाल
साहेब याच्यापासून लय भीती आहे साहेब आम्हाला.
याला सांग या बाय, तुझ्यावर बाई माणसाला दमबाजी केली
हा, आमच्या दाराला कुलूप लावायचं म्हणत होता.
कर.
मग मावली वसूल राहील होते मग मी काय करू?
मारून टाकेन म्हणे साहेब मला.
अरे मूर्खा, या बाय दाराला कुलूप लावणं म्हणजे दरोडाचा गुन्हा दाखल होईल. बाय माणसाची तू छेडछाड केली, तीनशे शहात्तर दाखल होईल.
तिचा नवरा होता इकडे तवा.
सरकारी कामात हस्तक्षेप केला म्हणून तीनशे त्रेपन्न.
डोळे मारित होता साहेब, डोळे.
हे बाय, हे लय गुन्हे दाखल होईल तुझ्यावर. चाल.
बरं चप्पल घाल.
हा बा असं सावकार हळूच आहे ना, असं चष्मा वर
हा घाल.
ऑफर ऑफर देत होता साहेब.
करायचा आणि त्याने डोळा मारायचा.
चप्पल घाल.
म्हणजे विनयभंगाचा गुन्हा दाखल होईल तुझ्यावर, कळलं का?
नाही हो, चाला तुम्ही.
द्या साहेब त्याच्यावर करून सगळे
घाल चप्पल घाल.
जो गुन्हा लागन तो करून द्या, आम्हाला काय अडचण नाही.
दाखल करून.
ये बाय, तुला लास्ट सांगतो, आता जर पळून जायचा प्रयत्न केला ना माझ्या हातून तर गोळ्या घालेला.
अहो मी काला पळून जाऊ?
ऐक ऐक, मानुषी नात्याने ही गच्ची सो- नाही नाही गच्ची सोडून देतो मी आणि व्यवस्थित चालायचं पोलीस स्टेशनला.
जरा हात घ्या जरा. गच गच हां चला. चल.
चाल सरळ चाल. जर पळायचा प्रयत्न केला ना गोळी घालील बरं का.
बरं मी काय साहेब इकडे ना.
चाल सरळ चाल, काहीच म्हणू नको.
बरं मी काय म्हणतो ऐका ना.